आज होणाऱ्या सर्वात मोठ्या बिनजोड शर्यतीचा बादशाह आदत किंग सुंदर आणि त्याचे जॉकी आहेत विठ्ठल नाना बुतकर, सातारचा ढाण्या वाघ. सर्जा आणि सुंदरची गाडी सुट्टीसाठी तयार झालेली आहे. तर पाहू शकता रणजित निंबाळकर सर आहेत. आज अड्डा शर्यत लवकर होत असल्यामुळं आता लवकरच ही शर्यत पाहायला मिळणार. अख्ख्या महाराष्ट्राला कळणार की आदत किंग कोण, सुंदर की वरदान 50-50. पब्लिक बघू शकता, घाटावरून आलेला बैल आहे, परंतु मुंबईकरांना पूर्ण वेड लावलाय.
आणि गाडी झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे जल्लोष नको आपल्याला. बालवाल्यांच्या गाडी निघाली, खुटारीवाले गाडी करा. बघा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत बघायला मिळेल. बडा सुंदर आणि सर्जाय उजवीला आणि आपल्याला पुन्हा डावीला पाहायला मिळेल वरदान. वरदान सोबत महबूबची गाडी अटी तटीची लढत आहे. जिगाबाज बैल पडलेले मैदानाच्या आतमध्ये.
22 2 बजा 15 मिनिटे केले गावठी प्रसन्न.
आणि आता ठीक आपल्याला पाहायला मिळतं अटी तटीची लढत. सर्जा झालेली आहे. अटी तटीची लढत.
कडक झाली एकदम कडक.
निकाल दिलेला नाहीये, कोणी आडाओडा करू नका. शरद मैत्रीपूर्वक आहे. दोन्ही मालक इथं मगाशी सकाळी झाले होते, कोणी आडाओडा नका करू. आणि कमिटी मेंबर आपण जरा निकाल झाला या आरामात जा, काही घाई नाही. आणि ते दाखवायचं बंद करा आता.
दाखवायचं बंद करा.